नमस्कार, मी गायत्री. नागरिकांचा दृढ विश्वास अमरावती 24 मध्ये आपले स्वागत. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी राज्य सरकारने उच्च व सर्वोच्च न्यायालयात वकील नियुक्ती करावे व ओबीसी कोट्याला धक्का न लावता मराठी आरक्षण मिळावे या मागणीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीने अमरावती जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
ओबीसीची जात न्याय जनगणना, ओबीसीची जात न्याय जनगणना. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
आम्ही अमरावती जिल्ह्यातून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीने ओबीसी आरक्षण बचाव व ओबीसीची जनगणना झालीच पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही आमचा एक मोर्चा आणलेला आहे व यानंतरही तीव्र आंदोलन आम्ही करू. आमचं म्हणणं नाही कोणालाही तुम्ही आरक्षण द्या, कोणाही जातीला द्या, जातीनिहाय द्या. मराठ्यांनाही आमचा विरोध नाही, आमच्या भुजबळ साहेबांचा विरोध नाही. आमचं एवढं म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. त्यासाठी आम्ही सर्व लोक आज सर्व जाती धर्माचे, सर्व ओबीसीचे लोक आम्ही इथे एकत्रित आलेलो आहे व सर्वांनी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन आज सरकारपर्यंत आमची मागणी मांडणार आहोत. जोपर्यंत हे सरकार जागृत होत नाही तोपर्यंत सर्व महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीचे सन्मान्य भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या नेतृत्वात आम्ही मोर्चे काढणार व याहीपेक्षा तीव्र आंदोलन करणार. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये. जय ओबीसी, जय ओबीसी. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो.